नमस्कार, आज मी केला आहे फोडणीचा भात. माझ्या घरी हा सगळ्यांना आवडतो. भात करायला शिळाच भात उरला पाहिजे असं काही नाही, कधीकधी तर मला ताजा भात करून फोडणी द्यावी लागते, इतका आवडतो. हे बघा, इथे आपण हा शिजवलेला भात घेतला आहे. फोडणीसाठी 3 मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. त्याचबरोबर थोडेसे मटार म्हणजे 2 टेबलस्पून आहेत, हे मी उकडून घेतले आहेत. हे शेंगदाणे तळून घालायचे आहेत. या भातामध्ये तुम्ही बटाटासुद्धा चिरून घातलात ना तरीही भात एकदम छान होतो. आता एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1-1.5 चमचा तेल घातलं. आधी या तेलात हे शेंगदाणे घालून चांगले खरपूस तळून घेऊया. असा रंग बदलला आणि त्याची साल फुटायला लागली की शेंगदाणे छान तळले गेलेत, ते आपण काढून घेऊया. आणि याच तेलामध्ये आपण हा भात करणार आहोत. असे खरपूस तळलेले शेंगदाणे भात खाताना मध्ये मध्ये लागतात, ते छान लागतात. आता याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालूया आणि आता ह्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्यात, कारण जर नको असतील तर त्या काढून टाकता येतात. आणि त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि कांदा चांगला तेलावर परतायचा आहे. हा कांदा आहे ना जास्त भाजायचा नाही, थोडा ट्रान्सल्युसंट होईपर्यंत भाजायचा, म्हणजे नरम झाला की यामध्ये भात घालायचा, कारण असा थोडासा नरम झालेला कांदा गोड लागतो. आता यामध्ये आपण पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घातली आहे. हिंग आणि हळद पण आपल्याला 1 सेकंद तेलावर परतायची आहे. नंतर मग त्यामध्ये आपण हे उकडलेले मटारचे दाणे आहेत ते घालूया आणि तळलेले शेंगदाणेही घालूया. आणि आता घालायचं आहे आपल्याला भात. शिळा भात उरलेला असेल तर असा फोडणीचा भात केला ना की कधी संपतो समजत नाही. आता हा भात तेलावर चांगला परतायचा आहे. सगळीकडून वर खाली व्यवस्थित परतायचा. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि परत एकदा व्यवस्थित परतायचा, चांगला भाजून घ्यायचा भात. आणि जर शिळा असेल भात तर तो चांगला भाजणं गरजेचं आहे. याच्यावर वाटल्यास 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ द्यायची.
आता यामध्ये कोथिंबीर घातली. फोडणीचा भात काय कसाही केला तरी चवीला चांगलाच लागतो. मोहरी, कांदा, थोडीशी लसूण फोडणीला घालायची आणि मालवणी मसाला थोडा घालायचा आणि त्यावर भात परतायचा, चवीपुरतं मीठ घालायचं. हा झाला पटकन होणारा लाल फोडणीचा भात. इथे आपण मिरची घालून केला आहे. हाही खूप चवीला छान होतो, अप्रतिम होतो. तुम्ही एकदा करून बघा आणि कसा वाटला हा फोडणीचा भात मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.